तो अनुभव म्हणजे एका सिनेमाचा आहे की जिकडे मी एका आतंकवाद्याची भूमिका करतोय. माझे बाबासुद्धा त्याच्यात होते, ते पोलीसमध्ये होते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला कळेल की विजय चव्हाणचा मुलगा म्हणून याला रेड कार्पेट मिळालं नाही कधी, किंवा हा सुद्धा वाईट फेजेसमधनं गेला आहे. त्याच्यात असा सीन होता क्लायमॅक्सचा की जिकडे जे मेन पोलीस ऑफिसर आहेत ते माझ्या कानाखाली मारतात, माझं जे काही म्हणणं असेल ते ऐकल्यानंतर. तर आमचं रिहर्सल झालं, सगळं झालं, ओके. जे डिरेक्टर होते त्या सिनेमाचे त्यांनी सांगितलं की तू खरी मार, खरी थोबाडीत मार मास्टरला. आणि त्या माणसाने एवढा अख्खा पंजा घेऊन जी काय इकडे मला मारली आहे, या गालावर, सॉरी या गालावर जे काय मारलं आहे, रात्री पहाटेचे तीन का चार वाजता हा पहिला मास्टर झाला होता. हळूहळू आवाज यायला लागला होता कू, कारण तो कानात जेव्हा आपल्याला बसते आणि इकडे जेव्हा बसते त्याच्यात खूप फरक पडतो. कानावर जेव्हा हात पडतो एखाद्याचा तेव्हा ते खूप आपण आपलं ट्रान्स जातोय, आपण वेगळ्याच कुठल्या तरी याच्यात जातो. आणि माझं असं झालं होतं की माझ्या आईबाबांनी मला कधी कानाखाली मारली नाही आहे. फर्स्ट टाईम आयुष्यात अशी खायला लागावी. त्यावेळेला मला प्राऊड पण वाटलं जरा की चला काहीतरी आपण मस्त टेक दिला. नंतर मला वाटलं नव्हतं की मला याच्यावर पस्तावायला सुद्धा लागेल, कारण त्या मास्टरला तुम्हाला मिळाला ना तो एक थोबाडीत मारण्याचा शॉट, तोच शॉट परत टू शॉटमध्ये सुद्धा घ्यायचा होता. त्यांनी पुन्हा एकदा फाट करून थोबाडीत मारली माझ्या ओवेसला, सॉरी त्यांच्या ओवेसला, जेव्हा कॅमेरा इकडे आहे, त्यांचा हात दिसणार पण नाही आहे, तेव्हासुद्धा फाड करून मारली, तीन वेळा बसली. मग माझा ओवेस आला, तेव्हासुद्धा माझा हा गाल दिसतच नाही आहे, एवढंच दिसतंय, ते चीट करू शकत होतो. आणि मी प्रत्येक थोबाडीत खाल्ल्यानंतर पहाटे चार वाजता मी बाबांकडे फक्त लूक देत होतो की हे बरोबर चाललंय का, असं तुम्ही माझ्या जागी असता तर याने ऑर्डर दिली असती का मुळात की खरंच याला थोबाडीत मार. मी एक नवीन आहे का याचं काय तुमच्यावरचं फ्रस्ट्रेशन माझ्यावर काढतोय मला काही कळत नव्हतं. पाचव्यांदा माझ्या ओवेसला थोबाडीत खाल्ल्यानंतर ते जे समोर अभिनेते होते ते प्रत्येक शॉटनंतर मला सॉरी सॉरी बोलत होते, पण त्या सॉरीला अर्थ नाही आहे ना. एकदा मास्टरमध्ये तुम्ही फुल फोर्सनी थोबाडीत मारल्यानंतर बाकीच्या शॉट्सला तुम्ही फक्त असं असं करू शकता, तुम्हाला काही पॉवर लावायची गरज नाही आहे. पण जेन्युअनली आपण एखाद्या आतंकवाद्यालाच पकडलं आहे आणि आता याला थोपडवायचंच आहे अशा इंटेन्शननी ते प्रत्येक पाच वेळा मला त्यांनी मारलं जवळजवळ, थाड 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 थाड. पाचव्या याच्यानंतर बोलले, वरद खरंच खूप सॉरी, माझ्या ॲक्च्युली इच्छा नाही आहे, पण आता तो सांगितलं त्यांनी तर मी आता काय बोलू. माझं हे सुजलं होतं, मुंग्या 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 मुंग्या, इकडनं टू एक अँटीना चालूच होता तो, इकडनं फक्त मला ऐकायला येतं ते काय बोलतायत ते. त्याच्यावर माझं स्पॉन्टेनियसली आलं की सर तुम्ही मला पाच वेळा मारलेत एकाच शॉटसाठी, कधी अशी वेळ येऊ नये की शॉटसाठी मला फक्त तुम्हाला एकदा थोबाडीत मारावा लागवा.
कधी अशी वेळ येऊ नये की शॉटसाठी मला तुम्हाला एकदा थोबाडीत मारावं लागावं, कारण जर तसं झालं तर मग ते तुम्हाला सहन होणार नाही. हे मी माहिती नाही का, खरं ते इतके सिनियर आहेत, बोललं नाही पाहिजे, पण त्यावेळेला स्पॉन्टेनियसली माझ्याकडे निघालं की बरोबर नाही आहे हे. पहाटे सहा वाजता आमचा पॅकअप झालं. मी त्या ह्याच्यातच होतो, मी कोणाशी बोलत नव्हतो. प्रत्येक वेळेला थोबाडीत खाल्ल्यानंतर मी वेगळा कुठेतरी लांब काळोखात जायचो. ट्रॉम्बेला आमचं शूट चाललं होतं, त्या स्टुडिओचं नाव विसरलो मी. कोपऱ्यात जायचो, फिर फिर फिरायचो एकटाच. परत जेव्हा शॉट रेडी असं ऐकायला यायचं तेव्हाच मी यायचो. मी कोणाला त्याच्यात फेस केलं नाही, कारण खूप अशा प्रकारे सिनेमा नाही बनत ना. म्हणजे उद्या समजा त्या सीन असता थोबाडीत मारल्यानंतर ते चाकू भोसकतायत, तर काय खरं भोसकलं असतं का? काहीतरी प्रॅक्टिकल पाहिजे ना. किंवा वायसे वर्सा जर सीन असता की मला इन्स्पेक्टरला मारायची आहे, तर मग ते तसं परमिट केलं असतं का स्वतः त्या अभिनेत्यांनी पण आणि त्या डिरेक्टरनी पण? जाताना गाडीत मी बाबांना तेच बोललो, माझी झोप तर उडाली होती <laughs> थोबाडीत खाऊन खाऊन. दिवसभर मी झोपलो नाही त्या दिवशी. म्हणजे सकाळी पण घरी गेल्यावर पण नाही झोपलो, इकडं इतका तो पेन होत होता मला. बाबा, मी बाबांना तेच बोललो की बाबा हे तुम्ही बोलायला पाहिजेत की मिळालं ना तुला शॉट, प्रत्येक वेळेला का मी माझ्या मुलासाठी उभा राहिलो असतो, तुम्ही का नाही राहतो स्वतःच्या मुलासाठी?